नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास फर्स्ट Marathi worksheet पाहणार आहोत. मुलांची उजळणी करून घेण्यासाठी आपण अशा पद्धतीच्या वर्कशीट करून घेऊन मराठीची प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. तर पहिला क्वेश्चन आहे, समोर दिलेला शब्द पाहून बाजूच्या अक्षरामध्ये तो शब्द आपल्याला शोधायचा आहे आणि त्याला गोल करायचा आहे. तर काही व्यंजन दिलेले आहेत आणि समोर शब्द दिलेला आहे मगर. तर आपल्या त्या व्यंजनामध्ये मगर हा शब्द शोधून त्याला आपल्याला सर्कल करायचं आहे, म्हणजे गोल करायचं आहे. नंतर बस, बस, रथ, गवत आणि सण असं या प्रकारचा एक क्वेश्चन घ्यायचा आहे. नेक्स्ट आहे रस्व आणि दीर्घ ईची मात्रा आहे, रस्व आणि ई दीर्घची. रस्वला रस्व वेलांटीला आपल्याला गोल करायचं आहे. रस्व म्हणजे कुठली? पहिली वेलांटी आणि दीर्घ म्हणजे दुसरी. आपल्याला ते शोधून सर्कल आणि चौकोन करायचा आहे. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन आपल्याला करून घ्यायचा आहे. तर मी, री, वी, जी, पी आणि सी हे रस्व ईची मात्रा आहे आणि गी, थी हे आहे ते दीर्घ आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. योग्य अक्षराला गोल करायचं आहे. तर समोर दिलेलं अक्षर पाहून तसंच अक्षर दुसरीकडे ऑप्शनमध्ये बघायचं आहे आणि त्याला गोल करायचं आहे. म, स, ट आणि त उलटे सुलटे अक्षर दिलेले आहेत, त्यातील योग्य बघून आपल्याला गोल करायचं आहे. नेक्स्ट पाहूया, योग्य मात्रा देऊन शब्द बनवायचा आहे. तर कानाला गोल आहे, वेलांटी पहिली वेलांटीला चौकोन, दुसऱ्या वेलांटीला त्रिकोण आहे, पहिल्या उकाराला आयत आहे आणि दुसऱ्या उकाराला षटकोन आहे. तर क अधिक गोल अधिक न, गोल म्हणजे काय? काना, कान आयत आहे तर काय येणार? उकार येणार, पूरण. नेक्स्ट ख आणि त्रिकोण आहे, खीर. नेक्स्ट आहे चौकोन आहे म्हटल्यानंतर किरण आणि ख डू, डला षटकोन आहे म्हटल्यानंतर खडू, दुसरा उकार. नेक्स्ट पाहूया, जोड्या लावा. कान आची मात्रा आहे, शिरा ईची मात्रा, त्याला आपल्याला सर जोड लावायचं आहे. कुसुम ऊची मात्रा आणि मीरा ईची मात्रा, मोठ्या ईची मात्रा, दीर्घ ई म्हणतात त्याला. तर अशा पद्धतीने आपण मुलांच्याकडून उजळणी करून घेतली तर मुलांना एक्झामही इझी जाईल आणि मराठीही समजायला सोपं जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.